Yavatmal शहरातील बसस्थानक परिसरात गुरुवारी संध्याकाळी स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत 6 किलो 3 ग्राम गांजा आणि दोन मोबाईलसह एकूण 1,42,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात तिघा संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून ओडिशातून गांजा आणणाऱ्या मुख्य विक्रेत्यासह स्थानिक दोन खरेदीदारांचा समावेश आहे. गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीनुसार ओडिशा राज्यातील एक इसम गांजा विक्रीसाठी यवतमाळमध्ये येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने बसस्थानक परिसरात सापळा लावून संशयितांवर नजर ठेवली. सुमारे सायंकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी निळा रंगाची सुटकेस घेऊन आलेला इसम आणि त्याच्याकडून माल घेण्यासाठी आलेले दोन जण यांना पथकाने ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले आरोपी वैष्णव हरा प्रधान, वयवर्ष 31, राहणार ओडिशा, गांजा पुरवठादार आणि प्रशांत रामदास गावंडे, वयवर्ष 49, राहणार कळंब, हरिओम बाबूलाल ठाकूर, वयवर्ष 33, राहणार यवतमाळ, गांजा खरेदीदार यांच्या ताब्यातूनच 6 किलो 3 ग्राम गांजा किंमत 1,20,060 रुपये आणि दोन मोबाईल फोन किंमत 20,000 रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तिघांविरुद्ध NDPS कायद्यानुसार अवधूतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चंदा, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली, तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत जिंदमवार यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. maharashtra TV 24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.